उत्तर महाराष्ट्रातील नंबर 1 TV channel Awaaz TV, आवाज आपल्या सर्वांचा.
काय म्हणले?
थांब ना, तो जाऊ नको पुढे. गाडी बघ. म्हात्रे.
मागणी अशी की आम्हाला 2018च्या GR नुसार DBT भेटते, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर. तिची मूळ रक्कम सायकल वाईज आम्हाला 4 सायकल पडतात एका वर्षात. एक सायकल 10,800चा असतो, ज्याच्यामध्ये प्रतिमहा 3 महिने जेवणाचं भोजन आणि 600 रुपये आम्हाला निर्वाह भत्ता असतो. पण 2018 पासून चालू असलेल्या या DBTमध्ये कधीच कुठली तरतूद करून वाढ करण्यात आली नाही. परंतु आजच्या वाढत्या महागाईनुसार व जेवणाची जी सुविधा आहे ही पण महाग होऊन गेलेली. ज्याच्यात जो 3000 जेवणाचा भत्ता आहे तो आम्हाला परवडत नाही. परंतु ज्यावेळेस आम्हाला वसतिगृहात जेवण भेटायचं त्यावेळेस अंडी, दूध, केळी अशी पोषण आहार तत्व भेटायचे. परंतु जेव्हापासून डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरची योजना आली तेव्हापासून आम्ही खाजगी भोजनावळीच्या अधीन गेलेलो आहेत आणि जे भोजनावळीची किंमत दिवसेंदिवस वाढते, पण आम्हाला जो भोजनाची रक्कम भेटते त्याच्यात वाढ कधीच होत नाही. विद्यार्थी हा पोषण आहारापासून तुटतोय आणि प्लस जो निर्वाह भत्ता भेटतोय आम्हाला त्याच्यातही वाढ झालेली नाहीये. 600 रुपये निर्वाह भत्ता एका महिन्यासाठी आम्हाला खूप कमी असतो. त्याच्यात आम्हाला कमीत कमी 2 ते 2.5 हजाराची वाढ हवी आणि जेवणाचा जो भत्ता आम्हाला 3000 महिना आहे, ज्याच्यामुळे आम्हाला फक्त खाजगी खानावळांचं जेवण भेटायचे महिन्यात त्याच्यात 2 किंवा 3 सुट्ट्या असतात, त्या दिवशी आमची उपासमारी होते. मग आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला कमीत कमी 4 ते 5 हजारापर्यंत महिन्याचा जेवणीय भत्ता भेटायला पाहिजे आणि निर्वाह भत्ता हा 2 ते 2.5 हजारापर्यंत भेटायला. सर्व नंदुरबार, धडगाव विविध जिल्ह्यांचे विद्यार्थी जे Dhule जिल्ह्यात शिक्षणासाठी आलेले आहेत आणि त्यांना शासकीय वसतिगृहाचा लाभ भेटतोय. आम्ही विविध जिल्ह्याचे विद्यार्थी आहेत, परंतु इथं Dhule जिल्ह्यात शासकीय वसतिगृहात निवासी आहेत आम्ही. आम्ही आता इथून आमचा प्रश्न कुठलाही शासकीय अधिकारी मांडू शकत नाही किंवा त्याचं कुठलाही निर्वहन करू शकत नाही. त्याच्यामुळे आम्ही विद्यार्थ्यांनी निर्णय घेतला की आम्ही मंत्रालयाकडे वाटचाल करू आणि मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा करू आणि मुख्यमंत्र्यांसोबत याचा काहीतरी अहवाल घेऊ की आमची मागणी कधीपर्यंत पूर्ण होईल, याचा काहीतरी आढावा घेऊ. याच्यासाठी आम्ही 300 ते 350 विद्यार्थिनी आणि कमीत कमी 200 विद्यार्थी पायी मुंबईच्या दिशेने चाललोय.
रोजच्या ताज्या घडामोडींसाठी आवाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.